वाडी या भागामध्ये एक आपल्या हिंदूंना धर्मांतरित करणारा, आपल्यातनं धर्मांतर झालेला एक पादरी इथं सापडला आहे. तो फुल नशेत आहे आणि तिथल्या बायकांना तो वाईनमधनं ब्रेड देऊन आणि काहीतरी गुंगीचं औषध देऊन तिला येशू किती चांगला आहे आणि आपले हिंदू देवदेवता शैतान आहेत, ही त्याची भाषा होती. आणि तिथं त्यांनी त्याची दादागिरी चालती आणि पहिला बी त्या नावाने कंप्लेंट आहेत, पण त्याच्यावर ठोस हे झालं नाही, आत्तापर्यंत कारवाई झाली नाही. आता आपल्या शिवराजदादा हे ताई सर्वांनी हिंदुत्ववाद्यांनी मिळून तिथं छापा टाकला. टाकल्यानंतर ना अनेक सर्टिफिकेट मिळाले. हे रिकामी सर्टिफिकेट आहेत की धर्मांतर झालं हे सर्टिफिकेट, ही सहीचे सर्टिफिकेट आहेत. हं. मला एक सांगा, हे बघा, हे खाली इथं सही आहे, अजून वरती नाव नाही, काय नाही, कोरे सर्टिफिकेट आहे. म्हणजे ह्यांनी काय विचार काय केला, तर हे कोण आहे सर्टिफिकेट करणारा? नाव जयराजू डेव्हिड, काय जयराजू डेव्हिड म्हणून आहे, त्यांनी कोरे सर्टिफिकेट दिले. तर हे आलेत कुठनं काय, तर यांचं चर्च कुठलं आहे मुळं? मुंबई काय, हां, गोमा गल्ली, नारायण हर चालवा, भेंडी, काशीनाथ हॉस्टेल, बंदार रोड, विरासवा, अंधेरी, मुंबईमधनं हे सर्टिफिकेट आले. आणि
ताबडतोब हा सर्टिफिकेट कुठलाही असेल, हे बंद झालं पाहिजे.
हे बंद झालं पाहिजे.
जय श्रीराम, जय शिवराय. आज लिंबेवाडी भूषणनगर या भागात सुशिक्षित असा कॉलनी असून तिथे गोरगरीब काही दलित कुटुंब, सर्व 18 पगडी जाताचे लोक तिथं समूहाने राहतात. आज आम्हाला लक्षात आलं तेव्हा आम्ही सुधीर भाऊ यांना संपर्क साधला. सुधीर भाऊ पण लगेच आले इथं. आम्हाला असं तिथं निदर्शनात आलं, छोटंसं त्यांनी रूम घेतलं आहे. त्या रूममध्ये काही 20-25 बायकांना घेऊन बसला होता. ॲक्शन आम्ही जेव्हा गेलो आतमध्ये, तिथं आम्हाला अक्षरशः वाईन मिळालं. वाईन आणि वाईनमध्ये ब्रेड बुडवून त्यांना खाऊ घालतो. हे नशिली पदार्थ आहे, म्हणजे एक दारूपेक्षा हे एक नशेली पदार्थ आहे. आम्ही सांगू इच्छितो, आम्ही कोणाच्या धर्माविरोध नाही, पण आमच्या कोण धर्माविरोध गेलं, आम्ही त्या लोकांच्या विरोधात आहे. आणि अशा जिहादी फादरींना योग्य ते कारवाई व्हायला पाहिजे. हे हिंदूमध्ये धर्मांतर करून त्यांना एक सर्टिफिकेट द्यायचं आणि देवदेवता शैतान आहे असं म्हणायचं, अत्यक्ष लाजीरवाजी बाब वाक्य त्यांनी आमच्या हिंदू महिलाशी, हिंदू युवकांशी केला. दलिताला काही पैसे द्यायचं, हिंदूंना काही पैसे देऊन धर्मांतर करायला भाग पाडायचं. तो फादर नसून एक नशिली व्यक्ती आहे.
आम्ही असं गप बसणार नसून आता सलगरवस्ती पोलीस स्टेशनमध्ये आले, आम्ही त्याच्या विरोध निवेदन दिलंय कारवाई व्हावं म्हणून. जर आम्हाला जर योग्य समाधानकारक कारवाई नाही झाला, आम्ही कमिशनर साहेबांना जाऊन भेटणार आहे.
मागच्या 20 तारीखला 20 जुलै रोजी आपलं सोलापूर शहरामध्ये सलगरवस्ती पोलीस ठाण्यात एक वांगी रोडच्या रहिवासी एक फिर्याद दिलेली आहे. त्या फिर्यादामध्ये त्याच भागात राहणारे रवी फादर म्हणून व्यक्ती त्यांनी फिर्यादीच्या धर्माबद्दल काय अप्रिय वक्तव्य केलं, त्यामुळे हे फिर्यादीच्या धार्मिक भावना दुखावलं म्हणून त्यानुसार आम्ही गुन्हे दाखल केलेले आहेत. भारतीय न्यायसंहिता कलम 289 आणि 352 कलम अंतर्गत गुन्हे दाखल केलेले आहे. पुढील तपास चालू आहे.
Like, subscribe, click on the bell.